नमस्कार मित्रांनो, तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे आणि गवर आम्हाला रंगवायची होती म्हणून मी निघालो होतो म्हणजे गणाधीश कला केंद्र आगवे या ठिकाणी. माझ्या मित्राचा सुद्धा गणपती त्याच ठिकाणी असतो, तर त्याला सुद्धा गणपती सिलेक्ट करण्यासाठी जायचं होतं. मग आम्ही दोघेजण निघालो. आज पावसाचं वातावरण होतं आणि आम्हाला लवकरात लवकर पाऊस यायच्या आधी कारखान्याच्या ठिकाणी पोहोचायचं होतं. कारखान्यामध्ये गेल्याच्या नंतर बघितलेलं तर POP, त्याचबरोबर शाडू मातीच्या अशा खूप साऱ्या गणपतीच्या मूर्त्या होत्या. काही मूर्त्यांच्या रंगकामाला सुद्धा सुरुवात झाली होती आणि तुम्हाला तर माहीतच आहे या वर्षीचं गणपती बाप्पाचं आगमन लवकर आहे आणि त्यानिमित्ताने लवकर काम आटपणं खूप गरजेचं आहे. मूर्तीचं कोरीव काम, फिनिशिंग आणि रंगकाम बघून मन एकदम प्रसन्न होतं. कारखान्यामध्ये गेल्याच्या नंतर तेथील कारागिरांनी आम्हाला गरमागरम कोरी चहा प्यायला दिली. घरी येता येता जाकादेवीमध्ये महिलांचा मंगळागौरचा कार्यक्रम होता, तो कार्यक्रम बघण्यासाठी आम्ही गेलो. त्या कार्यक्रमासाठी महिलांची तुफान गर्दी जमली होती. याचा संपूर्ण सविस्तर व्लॉग आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तर नक्की जाऊन बघा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा.